31stच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं अवैध दारू विक्री विरोधात मोहीम हाती घेतली आहे. त्या दृष्टीनं तपास करत असताना पाथर्डी फाटा भागात गोवा निर्मित विदेशी दारूचा साठा एका वाहनातून येणार असल्याची माहिती पथकास मिळाली आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी सापळा रचून अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो पकडला. आत पाहणी केली असता विदेशी मद्यांचे 288 बॉक्स मिळाल्याची माहिती निरीक्षक RJ Patil यांनी दिली.
पाथर्डी फाट्याजवळ संतोष कॅफेजवळ इथं एक गाडी येत आहे बा, टेम्पो. <clears throat> तसं आमचं टीम निरीक्षक राजेंद्र ब विभाग, आमचे सर्व अधिकारी <clears throat> कर्मचारी यांनी आम्ही संध्याकाळी 6:30 6 वाजता असं <clears throat> पाळत ठेवून ती गाडी पकडली. त्यात गाडी संशयित आल्यानंतर आम्ही गाडी खोलल्यानंतर त्याच्यात भुस्सा, काही कॅरेट असे मिळाले. पण जेव्हा ते भुस्सा कॅरेट काढल्यानंतर आतमध्ये आम्हाला <clears throat> काही बॉक्स दिसले. बॉक्स खोलल्यानंतर ती गोवा निर्मित झालेली दारू मिळाली आम्हाला. त्याच्यात वडका, व्हिस्की व रम असे तीन ब्रँड मिळाले आम्हाला. अशी एकूण आम्हाला 285 बॉक्स मिळाले. त्याची एकूण मुद्देमाल किंमत 23,34,200 रुपये आहे. आणि पुढे एक आरोपी मिळाला. दोन आरोपी होते, एक आरोपी पळाला तिथून. आता आरोपीचा तसं आता कोर्टात त्याला हजर करू आपण आणि पीसी घेतल्यानंतर पुढचा तपास आम्ही करणार त्याच्यात.
सर, हे का काय सर?
नाही, तसं आता मागच्या याच्यावर गुन्हे नाहीत, पण आता त्याच्यावर आता याच्यामध्ये कोण कोण आहे, हा माल यांनी कुठून आणला आणि कुठं जात होता, त्याचा तपास आता आपण करू त्याचा.
या टेम्पोत दर्शनी भागात भुसा भरला होता आणि आतील भागात मद्यांचे बॉक्स ठेवण्यात आले होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.